मुंबई महानगरपालिकेचा निकाल लागलाय. भाजप शिवसेना महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालंय, पण तरीही एक प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राला पडलेला आहे. मुंबईचा महापौर नेमका कोण होणार? एकनाथ शिंदे मुख्यमंत्री नाहीत, तरीही महापौरावरून इतका सस्पेन्स का? हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी एक असा राजकीय मुद्दा आहे जो अनेकांना अस्वस्थ करतोय. महाराष्ट्रातील एकोणतीस महानगरपालिकांचे निकाल आता समोर आले आहेत. मुंबई, कल्याण डोंबिवली, ठाणे, उल्हासनगर अशा अनेक महापालिकांमध्ये भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या महायुतीनं मोठा विजय मिळवलाय. विशेषतः मुंबई महानगरपालिका, जी देशातील सर्वात श्रीमंत महापालिका मानली जाते, तिथेही महायुतीनं स्पष्ट बहुमत मिळवलं आहे. सामान्यतः निकाल लागल्यानंतर लगेच महापौर पदावर शिक्कामोर्तब होतं, पण यावेळी तसं झालेलं नाही. उलट निकालानंतर चर्चा, अफवा आणि राजकीय तर्कवितर्क वाढत चालले आहेत. सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की बहुमत असतानाही महापौर जाहीर का नाही? याचं कारण म्हणजे महायुतीमधील अंतर्गत राजकीय गणित. भाजप आणि शिवसेना शिंदे गट दोघांनी मिळून निवडणूक लढवली असली तरी महापौर पद कोणाकडे जाणार यावर अजूनही अंतिम निर्णय झालेला नाही. काही लोक मुद्दाम अफवा पसरवत आहेत की शिवसेनेचाच महापौर होणार, तर काही जण म्हणतात भाजप स्वतःचा उमेदवार देणार. यामुळेच मुंबईच्या महापौरपदाचा सस्पेन्स दिवसेंदिवस वाढतोय. या सगळ्या चर्चांदरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी थेट माध्यमांसमोर येऊन मोठं वक्तव्य केलं. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की महापौर पदावरून आमच्यात कोणताही वाद नाही. आमची लढाई सत्ता किंवा खुर्चीसाठी नाही, तर मुंबई आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी आहे. या विधानाचा अर्थ राजकीय भाषेत काय? याचा सरळ अर्थ असा की निर्णय अजून बाकी आहे, पण तो वादातून होणार नाही, तर समन्वयातून होईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सध्या दिल्ली दौऱ्यावर आहेत. ही बाब फार महत्त्वाची मानली जाते, कारण भाजपमध्ये मोठे निर्णय अनेकदा दिल्लीच्या नेतृत्वाशी चर्चा करूनच घेतले जातात. फडणवीस दिल्लीहून परतल्यानंतर महायुतीची बैठक होणार असून त्यात महापौर पदावर अंतिम निर्णय होईल असे संकेत दिले जात आहेत. याचा अर्थ स्पष्ट आहे, मुंबईचा महापौर ठरवताना केवळ मुंबई नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण डोळ्यासमोर ठेवलं जात आहे. माध्यमांमध्ये आणि सोशल मीडियावर एक चर्चा जोरात आहे की अडीच अडीच वर्षांचा फॉर्म्युला ठरवला जाईल आणि आधी शिवसेनेचा, नंतर भाजपचा महापौर होईल. मात्र एकनाथ शिंदे यांनी यावर स्पष्ट भूमिका घेतली आहे. त्यांनी सांगितलं की आमच्यात असा कोणताही फॉर्म्युला ठरलेला नाही, काही लोक अफवा पसरवत आहेत. यामुळे हा अडीच वर्षांचा फॉर्म्युला सध्या तरी केवळ चर्चेपुरताच मर्यादित असल्याचं दिसतंय. राजकीय विश्लेषकांच्या मते भाजप यावेळी खूप विचारपूर्वक पावलं टाकतंय. मुंबई महापौर पद हे केवळ एक पद नाही, तर आर्थिक, प्रशासकीय आणि राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचं केंद्र आहे. भाजपला मुंबईवर पूर्ण नियंत्रण हवंय, तर शिंदे गटासाठीही हा मुद्दा प्रतिष्ठेचा आहे. त्यामुळे भाजप कोणताही घाईचा निर्णय घेण्याच्या मूडमध्ये नाही.
इथेच भाजपचा मोठा डाव दिसतो, निर्णय उशिरा घेऊन दबाव संतुलित ठेवणं. या सगळ्या घडामोडींमध्ये एक गोष्ट प्रकर्षानं जाणवते. ठाकरे गट पूर्णपणे चर्चेच्या बाहेर आहे. एकेकाळी मुंबईवर निर्विवाद वर्चस्व असलेल्या ठाकरे कुटुंबाकडे आज महापौर पदाबाबत काहीही बोलण्याची स्थिती नाही. हीच या निकालाची सर्वात मोठी राजकीय बाब आहे. सत्ता बदलली आहे, पण त्याहून मोठी गोष्ट म्हणजे राजकीय केंद्रबिंदू बदलला आहे. पुढील काही दिवसात देवेंद्र फडणवीस दिल्लीहून परतल्यानंतर महायुतीची बैठक होईल. त्या बैठकीत महापौर पदावर अंतिम शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. बहुधा महायुतीचाच महापौर होईल हे निश्चित आहे, पण तो भाजपचा की शिवसेनेचा हाच खरा सस्पेन्स आहे. एक मात्र स्पष्ट आहे, मुंबईचा महापौर हा केवळ मुंबईपुरता मर्यादित राहणार नाही, तर तो दोन हजार एकोणतीसच्या राजकारणाचा एक महत्त्वाचा केंद्रबिंदू ठरणार आहे. एकूण काय तर मुंबई महानगरपालिकेचा निकाल लागला असला तरी खरी राजकीय लढाई अजून संपलेली नाही. महापौर पदावरून सुरू असलेला सस्पेन्स, भाजप शिवसेना युतीतील सूक्ष्म राजकारण आणि दिल्लीपर्यंत पोहोचलेले निर्णय हे सगळं मिळून महाराष्ट्राच्या राजकारणातला पुढचा अध्याय लिहिला जात आहे. तुमच्या मते मुंबईचा महापौर कोण असावा? भाजपचा की शिवसेनेचा? कमेंटमध्ये तुमचा स्पष्ट मत लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सखोल राजकीय विश्लेषणासाठी चॅनल सबस्क्राईब करा.